नमस्कार, मी अंकिता आणि स्वागत आहे तुमचं माझं यूट्यूब चॅनल माइल्स आणि मॅपवर. आजचा दिवस खूपच सुंदर आणि प्रसन्न आहे. वातावरण साधारण 15 ते 18 डिग्री सेल्सिअस आहे आणि आकाशात पसरलेले हलके ढग. आणि हो, आज आहे सुट्टीचा दिवस, कारण आज आहे 4 जुलै, अमेरिकेचा स्वातंत्र्य दिन. सगळीकडे झेंड्यांची सजावट आहे आणि अशा या सुंदर वातावरणात मी आली आहे श्री BAPS Swaminarayan Bartlett, Chicago येथे. हे मंदिर शिकागोपासून साधारण 1 तासाच्या अंतरावर आहे आणि हे मंदिर केवळ एक धार्मिक ठिकाण नाही, तर भारतीय संस्कृती, भक्ती, अप्रतिम वास्तुकलेचा अद्वितीय संगम आहे. शिवाय या मंदिराचं एक वेगळं असं वैशिष्ट्य आहे. हे मंदिर लोखंडाशिवाय बांधलं गेलेलं आहे, म्हणजेच हे मंदिर फक्त दगडात बांधलं गेलेलं आहे. ज्याचे दगड इटली आणि तुर्कीहून येथे मागवले गेलेत, ते भारतात नेऊन त्यावर सुबक नक्षीकाम करण्यात आलं आणि मग ते इथं आणून जोडले गेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केवळ 16 महिन्यात हे भव्य मंदिर बांधून पूर्ण झालं. मंदिरात जवळपास 24,000 दगडी भाग वापरले गेलेत आणि 1200हून अधिक नक्षीकाम असलेले स्तंभ आहेत. जेव्हा तुम्ही मंदिराच्या मुख्य दरवाजातून आत जाता तेव्हा त्याचं भव्य वास्तुशिल्प डोळे दिपवून टाकतं. भिंती, दरवाजे, छत सगळीकडे बारीक सारीक नक्षीकाम. प्रत्येक नक्षी वेगळी आणि अर्थपूर्ण वाटते. मुख्य गर्भगृहात श्री स्वामीनारायण भगवान आणि इतर देवतांच्या अतिशय सुंदर अशा मूर्ती आहेत. जिथे बसलं की एक वेगळी शांतता मनाला जाणवते, जणू सगळं काही थांबून गेलंय असा अनुभव येता येतो. मंदिराच्या बाहेरच्या परिसराची तर गोष्टच वेगळी आहे. इथे हिरवळ, फुलांनी भरलेली बाग आणि स्वच्छ पायवाटा अगदी भारतातल्या एखाद्या सुंदर बागेसारखं आपल्याला इथे जाणवतं. आणि हो, इथे तुम्हाला मोर देखील दिसतात. मधूनच त्यांचा गोडवा, रंगीबिरंगी पंखांचा नजरभूल करणारा देखावा, संपूर्ण परिसर अजून जिवंत आणि आनंददायक आहे असा वाटतो. मंदिर परिसर 27 एकरावर पसरलेला आहे. शेजारी सुंदर भारतीय परंपरेतील हवेली बांधलेली आहे, जिथे सांस्कृतिक कार्यक्रम व भोजन व्यवस्था असते. बाहेर झाडं, फुलं, पाण्याचे कारंजे, शांतदायक वातावरण, अगदी भारतातल्या मंदिरासारखं. आणि या मंदिराला शिकागो बिल्डिंग काँग्रेसचा मेरिट अवॉर्ड मिळाला आहे. तसंच अमेरिकेतील आर्किटेक्ट संस्थेला इलिनॉइसमधील 150 उत्कृष्ट स्थानांमध्ये स्थान दिलेलं आहे. भारतीय परंपरेचं, कलेचं, श्रद्धेचं प्रतीक असलेलं हे एक मंदिर म्हणजे एक जिवंत वास्तुकला. तुम्ही जर कधी शिकागोला गेलात तर ह्या मंदिर नक्कीच बघा. तुम्हाला या मंदिराची माहिती कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या माइल्स अँड मॅप चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये.